नमस्कार मंडळी, गावची भन्नाट चव या चॅनलमध्ये आपलं स्वागत. आपण बनवतो आहे या सुकटची रस्साभाजी. त्याच्यासाठी बा एक एवढी वाटीभर सुकट घेतली, दोन मध्यम आकाराचे कांदे घेतले, एक टमाटर घेतलं, सात आठ लसणाच्या पाकळ्या घेतल्या, हे बा घरगुती मसाला घेतला अर्धा चमचा, प थोडासा हिंग घेतला, लाल तिखट घेतलं अर्धा चमच्यापेक्षा थोडं जास्त, आणि हा गरम मसाला घेतला आणि कोथिंबीर घेतली, चवीनुसार मीठ आणि तेल. थोडंसं मीठ कमीच टाकायचं आहे. आता प्रथम आपण करून घेऊया कांदा आणि टमाटे कापून घेऊ आणि लसूण थोडं ठेचून घेऊ आणि सुकट त्यात टाकून घेतली. सुकट हलवून घ्यायची. सुकटला असा वास असतो, हे बघा, अशी पडू द्यायची नाही सुकट. थोडीशी लाल करून घ्यायची, हलवून घ्यायची व्यवस्थित लाल करून घ्यायची. आता आपण धुवून घेऊ आणि चांगले स्वच्छ करून घेऊ पाणी.
हां, तेवढं थोडा
कढई ठेवून घेऊया. आणि दोन चमचे असे तेल टाकून घेऊया. हे बघ, कांदा चांगला हलवून घ्यायचा, कांदा चांगला लाल होऊ द्यायचा आहे. कांदा लाल झाला, थोडंसं आपण ते लसण थोडंसं लसूण ठेचून घेतला सात आठ पाकळ्या, ते आता एकत्र करून घेऊया. टमाटे घेतलं ते टमाटे टाकून घेऊया. हे आता थोडंसं मीठ टाकून घ्यायचं आहे. मीठ थोडंच टाकायचं आहे कारण सुकटी सुकटला आहे मीठ लावलेलं असतं, थोडंसं मीठ टाकून घ्यायचं आहे.
तर त्याच्यानंतर हे बाई मसाले टाकून घ्यायचे. हे बा घरगुती मसाला, लाल तिखट, थोडं चिमूटभर हिंग आणि गरम मसाला. पाणी घेतलं. हे मसाल्यानं चांगलं तेल सोडू द्यायचं आहे, मसाल्यांना चांगलं तेल सुटू द्यायचं आहे. हे बघा, गॅस मध्यम आचेवरच ठेवायचं, जास्त करायचं नाही, मध्यमच राहू द्यायचं गॅसचा. ह्या मसाल्याने चांगलं तेल सोडलेलं आहे बघा आता. हे बघा, ही सुकट आपण गरम करून स्वच्छ धुवून घेतली. आता ते एक कालवून घेऊया, त्याच्यावर एकत्र टाकून घेऊया. म्हणजे असे एकत्र करून घ्यायचे व्यवस्थित, मसाल्यांमध्ये, टमाट्यामध्ये, कांद्यामध्ये. हे बघा, सुकट अशी एकत्र करून घेतली आणि थोडंसं पाणी टाकून घेऊया आपण त्याच्यात शिजण्यासाठी. आणि गॅस थोडासा कमी करून एक दहा मिनटं आपण हे उकळत ठेवू, शिजण्यासाठी ठेवूया. त्या सुकटाची चटणी आपली तयार झाली व्यवस्थित. आता आपण ती थंड करून घेऊया, नंतर आपण त्याची खाऊन बघूया. आता एक दुसऱ्या प्रकारची आपली पारंपरिक पद्धतीची जी जुनी चटणी ती बघूया. आता सुकटची चटणी झालेली ही साधी सोपी आपण सुकट आहे ही स्वच्छ करून घेतली. त्याच्यावर लाल मिरची टाकायची, अगदी थोडंसं मीठ टाकून घ्यायचं आहे आणि त्यात तेल टाकायचं. तुम्ही कसं तिखट खाता त्या हिशोबाने तुम्ही हे बघा एकत्र अशी करून घ्यायची व्यवस्थित.
हे बघा, हाताने व्यवस्थित असं एकत्रित करून घ्यायचं. आपल्याला मिरची जर कमी वाटली तर परत मिरची टाकू शकतो आपण. ही एकदम साधी सोपी अतिशय जुनी पारंपरिक पद्धतीची रेसिपी आहे. याच्या ही अशा प्रकारची सुकटाची <clears throat> चटणी खाण्यास वेगळीच मजा आहे. तेव्हा अशा प्रकारे आपली सुकटाची चटणी तयार झाली. आता आपण जी एक गॅसवर तयार केली होती ती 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 सुक सुकटाची चटणी खाऊन बघू आणि ही खाऊन बघू कुठली खायला व्यवस्थित लागते. हे बाई सुकटाची चटणी आपली तयार झाली. तिच्या चटणी आपण घेतलेली आहे, एक कढईत बनवली होती ती खाऊन दाखवतो. ही सुद्धा खायला छान आहे. एक आपण एकदम पारंपरिक पद्धतीने बनवली, जुन्या पद्धतीने. यात फक्त आपण मिरची टाकली, तेल आणि मीठ. ही सुद्धा त्याच्यापेक्षा सरस आहे, पण अतिशय सुरेख अशा चटण्या झालेल्या आहे, सुंदर खाण्यासाठी अतिशय पौष्टिक अशा. यात ही ही चटणी आहे सुकाटच्या चटणी, तुम्ही पोळीसोबत खाऊ शकता, बाजरीच्या भाकरीसोबत खाऊ शकता, भातासोबत खाऊ शकता. आमच्या रेसिपी आवडल्यास लाईक करा, शेअर करा, कमेंट करा. नमस्कार.